शिवतेज विद्यालयात पारंपरिक खेळांना उजाळा. आट्यापाट्या स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. आळते येथील शिवतेज माध्यमिक विद्यालयात पारंपरिक खेळ आट्यापाट्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. आधुनिक खेळांच्या युगात हरवू लागलेल्या या पारंपरिक खेळाला विद्यालयाने दिलेला हा पुनर्जन्म ठरला. कार्यक्रमाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती भाग्यलता जाधव यांच्या शुभ हस्ते पूजन करून करण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेत आपल्या खेळ कौशल्याचे उत्कृष्ट प्रदर्शन सादर केले. अंतिम फेरीत टॉम शेडशाळ टीमने प्रथम, चाणक्य पब्लिक स्कूल शिरगाव यांनी द्वितीय, तर शिवतेज हायस्कूल आळते यांनी तृतीय पारितोषिक पटकावले. विजेत्या संघांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते अजित तिवडे, संस्थेचे मुख्याध्यापक कोळासर सर, जिल्हा सचिव संजय शंकर जाधव, राहुल आनंदराव देवकुळे, शुभम महांकाळे, स्पर्धा आयोजक आलम खतीब सर, रेहान मुल्ला सर, तसेच बाळासाहेब पाटील, सखाराम जाधव, नितीन धनवडे, पिंटू कांबळे, कल्याणी चव्हाण, सुनीता सुतार यांची उपस्थिती होती. या उपक्रमाचे आयोजन श्री संजय नाथ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. पारंपरिक खेळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये एकात्मता, शिस्त आणि संघभावना वृद्धिंगत होऊन भारतीय संस्कृतीचा वारसा जोपासला जाईल, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. ग्रामदेवता प्रतिनिधी कल्याणी चव्हाण, हातकणंगले.